नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर मागच्या ब्लॉगमध्ये आम्ही जेवण केलं इथपर्यंत व्हिडिओ दाखवला होता आणि आता इथून पुढे पुढचं. संध्याकाळचे 7:30 वाजलेले आणि आम्ही पोचलोय सिहोर येथे. आता चाललोय सिहोरला दर्शनाला. चला, हे बघा अंधार आहे इथे.
शेवटचं ठिकाण आहे, त्याच्यानंतर आम्ही घरी जाणार आहोत. सिहोर म्हणजे जरा त्याचं आहे महत्त्व, काय ते माहीत नाही, पण बघू आता इथे गेल्यावर समजेलच. रात्रीच बराच वेळ झालाय, तरी पण बरीच अजून दुकानं वगैरे चालू आहे. लोकांची शॉपिंग चालू आहे. घरी नातीला, सुनेला, मुलीला काय काय घेऊन जाता आहे. यहाँ से है entry gate. Let's enter into the temple.
Wow. आणि हे आहे सिहोरे प्रदीप मिश्राजींचं. हे बघा. तर आम्ही राजस्थान ट्रिपवर आलेलो आहोत. त्याचे व्हिडिओ माझ्या चॅनलला चालू आहे आणि आज आमचं हे शेवटचं ठिकाण आहे सिहोरे. इथे आम्ही दर्शनाला आलेलो आहोत. आणि इथे भगवान नारायण म्हणजेच भगवान विष्णू यांची मूर्ती आहे ही बघा, शेषनाग. तर आता संध्याकाळचे जवळजवळ 8 वाजलेले आहे आणि तरी सिहोर इथे भरपूर गर्दी दिसते आणि भरपूर भाविक इथे आलेले असता. इथे रुद्राक्ष वाटप असते. तर रुद्राक्ष वाटप 5 वाजेपर्यंत असते, पण आम्ही संध्याकाळी इथे 7:30 8 वाजता पोहोचलो, तर आम्हाला इथे रुद्राक्ष काही भेटला नाही. इथे आजूबाजूचा परिसर दाखवल्यानंतर आता आम्ही मंदिरामध्ये प्रवेश करतोय आणि मंदिरामध्ये पण भरपूर भाविक आलेले होते, मुक्कामी थांबलेले होते भरपूर भाविक. ते हे बघा, हे लोक दूरदूरवरून मुक्कामी आलेले आहे उद्यासाठी. उद्या म्हणजे आज मुक्कामी राहून उद्या रुद्राक्ष घेणार असं काही भाविकांनी आम्हाला सांगितलं आम्ही विचारल्यानंतर.
शंकर की धरा एक नंबर के, कृपया वहीं जाकर पूजा करें। मंदिर प्रांगण में कहीं पर भी बैठकर आपको पूजा, आपको दीपक नहीं लगाना है। पूजा का स्थान बाबा की धरा एक नंबर की और वहीं की पूजा का महत्व है। और मंदिर परिसर में कहीं पर भी कूड़ा कचरा ना करें, गंदगी ना करें, सफाई का आपको विशेष ध्यान रखना।
तर इथं सिहोरला आम्ही छान पूजा वगैरे केली आणि हे बघा, इथे सिहोरची ही मुख्य शिला आहे. इथे पूजा सगळ्याच महिलांनी केली, आम्ही पण पूजा केली तिथे आणि अजून सर्व महिला बसलेल्या इथंच.
मंदिर बनतं आहे आणि त्याच्या बाजूलाच असं एक हाताचं आहे आणि त्याच्यामध्ये महादेवाची पिंडाचं सारखं आहे आणि मंदिराचा परिसर पण खूप खूप मोठा आहे.
काय सुंदर वाटलंय. मी दुसऱ्यांदा आले सिहोर, गंगासागर झालं तेव्हा पण आले. सिहोरमध्ये दर्शन घेतल्यानंतर आम्ही इथे थोडीफार शॉपिंग केली. इथं भरपूर देवाचं छान छान साहित्य होतं, हे बघा. तर आम्ही इथे किरकोळ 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 शॉपिंग केली. संध्याकाळचे जवळजवळ 8 वाजले, त्याच्यामुळे इथे गर्दी नाही एवढी. हे बघा. इथे खूप साऱ्या सुंदर सुंदर पिंडी आहे विकायला आहे बघा. रुद्राक्ष आहे.
सत्यमने मला कसं
घे ना मग. आणि खरेदी वगैरे करून झाल्यानंतर आम्ही आमच्या गाडीकडे आलो. तिथे खिचडी भाताचा जेवण केलं, कारण दुपारी आमचं जेवण उशीर झालं होतं, त्यामुळे फक्त खिचडी भात केला होता आम्ही. आणि नंतर आम्ही रात्रभर प्रवास केला. मी रात्रभर शूटिंग काही केली नाही, कारण गाडी रस्त्याने खूप अंधार होता. आणि मग ही सकाळ झाली आहे. रात्रभर आम्ही गाडीतच होतो. नंतर सकाळी परत व्हिडिओला सुरुवात केली. तर आम्ही निघालो आहे आता सिन्नरच्या दिशेने. आम्ही येतो आहे गाडीमधून. इथं आमची गाडी थांबलेली सकाळी सकाळी बघा. आणि एका पेट्रोल पंपावर गाडी थांबलेली. इथं पेट्रोल पंप आहे, हे बघा, इकडे मागच्या साईडला पेट्रोल पंप आहे. आणि इथे चहा पाण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर आम्ही इथं चहा घेऊन पुढच्या प्रवासाला निघणार आहे. रात्रभर गाडी चालू होती. हो. आणि हे बघा, जिथून गाडी आली होती तिथूनच आम्ही उतरलोय.
सगळ्यांचे धन्यवाद.
हे बघा, आता आमचे प्रवासी उतरून राहिले. हे बघा, इथं तेरस उतरला आहे. मी मदत करू तेरस तुला?
नाही, नको नको.
तेरस इथं गार्डन तू सामान आणून ठेवतोय. चला,
ओके, बाय.
बाय. सगळे प्रवासी आता गाडीतून उतरून राहिले. कोण कसं सामान देतंय, कोण कसं सामान देतंय. आणि रविवारी 7 डिसेंबर रोजी आमचा प्रवास सुरू झाला होता. 7 डिसेंबर रविवारी 4:30 वाजता निघालो होतो आम्ही. आणि आज आहे शनिवार आणि वाजले दुपारचे 2:15. तर आम्ही ज्या ठिकाणी बसलो होतो त्याच ठिकाणी आम्ही आमची गाडी थांबली आणि प्रवासी उतरताय. तर आमचा हा 7 दिवसांचा प्रवास झाला. तर तुम्हाला दाखवते मी प्रवासी उतरताना. पिल्लू चल ना इकडे, आणून धुवायचं पटापट, धुवायचं घरी जाऊन सगळं. हे बघा, सगळेजण उतरताय गाडीतून.
काय
बघा व्हिडिओ, व्हिडिओ मध्ये सगळ्यांनी दिसाल. हाय.
बाय बाय. आता आमची यात्रा छान पार पडली.
छान पार पडली ना? ओके. बाय बाय सागर भाऊ, मस्त झाली यात्रा ना? आणि या बघा, चालले प्रवासी सर्व. चला, हे बघा, इथनं सामान उतरवायचं काम चाललंय अजून.
आणि हे बघा, प्रवासी उतरताय. सगळं बघितलं का एकदा? बघू नको मी एकदा. ते बघा, सगळे उतरले प्रवासी इथनं गाडीतनं. चला, आणि अजून प्रवासी उतरून राहिले. चला, हो हो, या तुम्ही पण, हा, या तुम्ही पण. चला, येऊ का आत्या? या घरी मग. चला दादू, या आमच्या घरी. हा, चला. हे काय इकडे गाडीमध्ये वाटतं. आणि हे बघा, आम्हाला घ्यायला शंकर भाऊ आले, तेजसचे मित्र. Thank you Shankar भाऊ. हे बाई, ते त्यांची गाडी घेऊन आली, त्या गाडीत सगळं सामान ठेवलं. आता आम्ही चाललो, चला. आणि चला, आता आम्ही ह्या गाडीने आमच्या घरी चाललोय. चला तेजू.
लय थंडी आहे काय?
इथे सामान काढू राहिले शंकर भाऊ, तेजस.
संध्याकाळी बर्फ हाताचे बर्फ होऊन जातात. बोट वाकडत होती नाही. अहो, एवढं घेऊन जा. घेऊन जा, घेऊन जा.
ओ, घेऊन जा, घेऊन जा, पोरं खातील. Thank you बरं शंकर भाऊ परत एकदा.
आणि खूप सारं सामान घेऊन आल्यानंतर आम्ही आलो आहे घरी, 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 घरी. आता after so long we are in home safe finally. आणि ह्या ठिकाणी मातोश्री घरांचं दर्शन घेता. या घरानेच बरंच काही दिलं आहे आयुष्यात आम्हाला. छानपैकी घर वाटतं आहे.
मला गाडीचं काही टेन्शन झालं का?
आल्यावर पहिले कधी पण जेव्हा आपण देवदर्शन करू तर सर्वात पहिले आपलं काम आहे का आपण देवाचं दर्शन घ्यायचं. देवाला thank you म्हणायचं की देवा, आमची जर्नी छान केल्याबद्दल thank you. पप्पा, दिवा लावू हा दिवा. मंत्र अजूनही चालू आहे, जो आम्ही चालू करून गेलो होतो. या देवानेच घराचं रक्षण केलेलं आहे. देवा खूप खूप आभारी.
चला तर मग, राजस्थान ट्रिपचा आजचा शेवटचा व्हिडिओ होता. तर कसे वाटले तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडले असल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.